आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिल्पांचे लोकार्पण. मैदानात मैदान. अंबरनाथ पूर्व भागातील प्रसिद्ध गावदेवी मैदान हे अंबरनाथकरांना भूषणासह वाटेल अशा सुखसोयीयुक्त अद्ययावत गावदेवी मैदानाचा नयनरम्य असा कायापालट झाला आहे.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते अंबरनाथ पूर्व भागातील गावदेवी मैदानाच्या नूतनीकरणाचे लोकार्पण आणि राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यानातील शिल्पांचे अनावरण मार्च 31 रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडले. माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या संकल्पनेतून मैदानाला आधुनिक रूप देण्यात आले. संगीत व प्रकाशमय जॉगिंग ट्रॅक, व्यायामशाळा, महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र, बालोद्यानातील खेळणी, ओपन जिम, योगा स्टेज यांसारख्या सुविधा उपलब्ध. शिल्पांचे अनावरण. राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यानात राष्ट्रमाता जिजाऊ आणि बाल शिवाजी राजे यांच्या प्रेरणादायी शिल्पांचे अनावरण. विविध कार्यक्रम, विविध ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन. सोहळा संस्कृतीचा या मनोरंजनात्मक नृत्य कार्यक्रमाचे सादरीकरण. प्रश्नमंजुषा कार्यक्रम व विजेत्यांना बक्षीस वितरण. आयोजन: जॉगर्स क्लब ऑफ अंबरनाथ, संवाद फाउंडेशन, ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग ग्रुप आणि विविध क्रीडा प्रशिक्षण संस्थांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. माजी नगरसेवक सुभाष साळुंके व संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णा साळुंके यांनी मान्यवरांचं स्वागत केले. सुविधा: अंबरनाथमधील खेळ आणि खेळाडूंसाठी तसेच युवक, युवती, महिला, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक इत्यादींसाठी हे मैदान उपयुक्त आहे. निधी: महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने नगर विकास विभागाच्या निधीतून गावदेवी मैदानाचा कायापालट करण्यात आला.
माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या संकल्पनेतून अद्ययावत गावदेवी मैदानात संगीत व प्रकाशमय जॉगिंग ट्रॅक, स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र, राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यानातील खेळणी, ओपन जिम, योगा स्टेज इत्यादी वास्तूंचे लोकार्पण व राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यानातील राष्ट्रमाता जिजाऊ व बाल शिवाजीराजे यांच्या प्रेरणादायी शिल्प अनावरण सोहळा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते 31 मार्च रोजी सायंकाळी ढोल ताशांच्या वाद्यांची सलामी देत विविध ॲथलेटिक्स स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करत अतिशय थाटामाटात आणि मोठ्या उत्साही जल्लोषात पार पडला.
हे मैदानामध्ये वेगवेगळ्या गोष्टी करण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये सुभाषजी साळुंके यांनी केलेलं आहे. या मैदानामध्ये जॉगिंग ट्रॅक असेल, या मैदानामध्ये म्हणजे लहान मुलांसाठी खेळणी असतील, त्याचबरोबर आता जिमचं उद्घाटन इथे आपण केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र इथे उभं केलं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने, त्याचबरोबर बाल उद्यान इथे आणि त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊ व बाल शिवाजी राजे शिल्प याचं देखील उद्घाटन इथे झालं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सुभाष साळुंके यांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये होत असतं, चांगल्या गोष्टीसाठी ते फॉलोअप करत असतात. बाजूलाच UPSC भवन देखील आपण पाहिलं. महाराष्ट्रामधलं हे एक असं UPSC भवन असेल की ज्या UPSC भवनमधून प्रशिक्षण घेऊन या भारताचं नेतृत्व करणारी पिढी जी आहे ही या UPSC भवनमधून जी आहे निर्माण होते.
अद्ययावत गावदेवी मैदानातील अनेक वास्तूंचे लोकार्पण आणि शिल्पांचे अनावरण सोहळ्याप्रसंगी विविध ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मनुश्री आर्ट्स प्रस्तुत सोहळा संस्कृतीचा या मनोरंजनात्मक नृत्य आविष्काराने रसिक प्रेक्षक भारावून गेले.
या मनोरंजन कार्यक्रमात उपस्थितांसाठी प्रश्नमंजुषासह विजेत्यांना आकर्षक बक्षीस देऊन व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या लोकार्पण व अनावरण सोहळ्याचे संयोजक जॉगर्स क्लब ऑफ अंबरनाथ, संवाद फाउंडेशन, ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग ग्रुप, स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठान, सह्याद्री प्रतिष्ठान, छत्रपती शासन प्रतिष्ठान, आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान, शिवराज्य प्रतिष्ठान तसेच विविध क्रीडा प्रशिक्षण संस्थेचे पदाधिकारी यांनी उत्तम नियोजन केले. या सोहळाप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे माजी नगरसेवक सुभाष साळुंके व संवाद फाउंडेशनच्या अध्यक्ष सुवर्णा साळुंके यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज फलके यांनी केले. अंबरनाथमध्ये खेळ व खेळाडूंसाठी तसेच युवक, युवती, महिला, नागरिक व ज्येष्ठ नागरिक इत्यादींसाठी उपयुक्त असलेल्या गावदेवी मैदान व राष्ट्रमाता जिजाऊ बालोद्यान विकसित करण्याकरिता महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने नगर विकास विभागाच्या निधीतून गावदेवी मैदानाचा कायापालट केल्याचे माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी सांगितले.
साळुंकेंनी हा जो मैदान आहे, म्हणजे हा एक 10 वर्षापूर्वी तर त्याची अवस्था जी होती खूप खराबच होती. व्यायामशाळेची अवस्थाही खूप खराब होती. पण त्यांची जी मेहनत, सकाळी इथे उठून 6 वाजता येणं, ह्या ग्राउंडच्या संदर्भात जी पण कामं, परत खासदार साहेबांनी जे त्यांना म्हणजे निधी वगैरे दिला, त्या निधीच्या माध्यमातून त्यांनी जे काम केले ते उत्कृष्ट केलेले आहे आणि स्वतः जातीने लक्ष देऊन ते काम उत्कृष्ट केल्यामुळे ते आज एवढं छान दिसत आहे.
गावदेवी मैदान व राष्ट्रमाता जिजाऊ बाल उद्यान हे खेळ व खेळाडूंसाठी व नागरिकांसाठी उपयुक्त होईल आणि त्याचा वापर जास्तीत जास्त होईल यासाठी सर्व सोयीसुविधायुक्त करण्याचा प्रयत्न आज करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहत असाल की राष्ट्रमाता जिजाऊ माईसाहेब हे बालोद्यान जे विकसित झालं, त्यामध्ये लॉन असेल, खेळणी असतील, सिनियर सिटीजनसाठी ज्येष्ठ कट्टा असेल किंवा योगा पीठ असेल, हे तयार केलं. बारामाही जॉगिंग ट्रॅक जो आहे, जो संगीतमय केला. आपल्या ठाणे जिल्ह्यातला हा दुसरा असेल की ज्या ठिकाणी संगीत आहे आणि प्रकाशमय. आपण पाहत असाल की पूर्ण संगीत सकाळ आणि संध्याकाळ ज्यावेळेस नागरिक या ठिकाणी वॉकिंग करतील, चालतील, तर ते संगीतामध्ये चालतील. मग ते भक्तिगीतं असतील, इन्स्पायरेबल सॉंग्स असतील, हे त्यामध्ये आपण संगीताचं काम करण्यात आलेलं आहे. आणि मैदानं जी आहेत, खेळांची मैदानं, हे अंबरनाथ पूर्वमधलं एक चांगलं खेळाचं मैदान व्हावं आणि त्यामध्ये साधारण 1,500 ते 2,000 लोकांची प्रेक्षक गॅलरी असावी आणि टेन्सिलची अंबरनाथमध्ये पहिल्यांदा रूप असणारी ही गॅलरी आपण छप्परयुक्त गॅलरी निर्माण केलेली आहे. आणि कबड्डी असेल, खो खो असेल, लांब उडी असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल किंवा फुटबॉल असेल, हे आणि गोळाफेक असेल, या सर्व खेळ एकाच मैदानामध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे एक आणि सगळ्यात महत्त्वाचं काम की जे आपले दैवत आहेत, ती राष्ट्रमाता राजमाता, ज्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी ज्यांनी प्रेरणा दिली, ती स्वराज्य जननी राष्ट्रमाता जिजाऊ यांचं शिल्प उभं राहण्याचं मानस की हीच जिजाऊ जिच्या प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिव व शंभू छत्रपती. मग ह्या स्वराज्याला त्यांनी दोनच छत्रपती दिले. त्या राष्ट्रमाता जिजाऊंचा प्रेरणा शिल्प या ठिकाणी असावं, जिच्या नावाने आपण बालोद्यान निर्माण केलं. आणि ते शिल्प जी छत्रपती शिवरायांना पुण्यामध्ये ज्यावेळेस आली त्यावेळेस सोन्याच्या नांगराने शेती केली, शेती नांगरली, अशी संकल्प म्हणजे भविष्याचा वेध घेणारी ही राजमाता, या राजमातेचं शिल्प आपल्यासाठी प्रेरणादायी असावं. आजच्या येणाऱ्या पिढीला राजमाता कळल्या पाहिजे, जिजाऊ कळल्या पाहिजे, शिवराय कळले पाहिजेत. आणि त्यासाठीच हे प्रेरणादायी शिल्प, महाराष्ट्रातलं दुसरं शिल्प हे अंबरनाथमध्ये आपण उभं केलं, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि या सगळं करण्यासाठी जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा मला महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री असतील, आता सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्यानं आणि त्यांनी दिलेल्या नगर विकास विभागाच्या निधीतून हे उभं राहिलं. आणि हे उभं राहण्यासाठी लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं सुद्धा विशेष सहकार्य त्या ठिकाणी आहे. कारण जे काय करतो आपण हे अंबरनाथकरांना भूषणावं वाटेल अशाच गोष्टी करतो आपण. UPSC भवन आपण पाहिलं असेल, MPSC UPSC भवन हे महाराष्ट्रातलं नफा क्षेत्रातलं पहिलं UPSC भवन आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. मग अंबरनाथकरांना भूषणावं आणि उपयुक्त असेल अशा वास्तू तयार करण्याचं काम आपण गेल्या 8-10 वर्षामध्ये निर्माण केलं. आणि यासाठी मला शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर असतील, माझे सर्व सहकारी असतील, माझ्या प्रभागातील नागरिक असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी मला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि सातत्यानं पाठिंबा दिलेला आहे. या सर्वांचा मी आजच्या प्रसंगी म्हणजे धन्य झालो. मी अशा पद्धतीने आजचा जो कार्यक्रम म्हणता येईल, न भूतो न भविष्यती, अंबरनाथकरांनी तो आस्वाद घेतला असेल की असा हा कार्यक्रम खासदार 3 तास 4 तास उशिरा येऊन सुद्धा आज या ठिकाणी नागरिक वाट पाहत होते. आणि एवढे व्यस्त आजची त्यांना दिल्लीमध्ये मोदी साहेबांची बैठक होती, ती रद्द केली ह्या कार्यक्रमासाठी, ह्या अंबरनाथकरांच्या प्रेमासाठी आणि आमच्या प्रेमापोटी आज त्या ठिकाणी आले. मी त्यांचं सुद्धा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि तमाम अंबरनाथकरांचं सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी असं सहकार्य मार्गदर्शन करावं आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी जे काय मार्गदर्शन करतात त्यामुळे सुद्धा आम्हाला एक वेगळी वाटचाल त्या ठिकाणी करता येते. आणि सर्व पत्रकारांचं सुद्धा मला मार्गदर्शन असतं आणि त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.